नमस्कार, मी छाया, Chhayas cook time आपलं खूप मनापासून स्वागत. नेहमीचा रोज तोच तोच नाश्ता, कांदा पोहे, उपमा खाऊन जर तुम्ही कंटाळला असाल तर आज मी कमी वेळात आपल्यासाठी घेऊन आले आहे एक युनिक नाश्ता, जो बनवायला अगदी सोपा आहे आणि हा नाश्ता इतका आकर्षक आहे की बघता क्षणी खावासा वाटणारा आणि मुलं तर अगदी तुटून पडतील. तर आता वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आकर्षक, टेस्टी, झटपट नाश्ता बनवायला आपल्याला लागणार आहे एक बोल. बोलमध्ये टाकूया पाऊण कप पोहे, म्हणजे एक कपाला थोडेसे कमी. पोहे स्वच्छ धुवून त्यातलं पाणी काढून टाका. पोह्यामध्ये टाकूया एक कप रवा, अर्धा कप दही, चवीनुसार मीठ आणि एक कप पाणी टाकून मिक्स करून घ्या. आता झाकण ठेवून मिश्रण पंधरा मिनटं रेस्ट करायला ठेवा, कारण ह्यात आपण रवा आणि पोहे घातले असल्यामुळे मिश्रण छान फुलून येईल. बॅटर रेस्ट होईपर्यंत आपण चटपटीत चटणी बनवून घेऊया. मिक्सरचं चटणीचं भांडं घेऊन त्यात टाकूया पाच सहा खोबऱ्याचे तुकडे, दोन चमचे भाजलेले शेंगदाणे, दोन चमचे डाळ्या, अर्धा इंच आलं, पाव चमचा जिरं, दोन लाल सुक्या मिरच्या, सात आठ कढीपत्त्याची पानं आणि चवीनुसार मीठ. थोडंसं पाणी टाकून बारीक पेस्ट करून घ्या. मस्त झटपट लाल चटणी तयार आहे. आता चटणीला फोडणी देण्यासाठी गॅसवर तडका पॅन ठेवा. त्यात एक चमचा तेल टाका. तेल गरम झालं की एक छोटा चमचा मोहरी. मोहरी तडतडली की त्यात टाकूया दोन सुक्या लाल मिरच्या, थोडासा कढीपत्ता. आता गॅस बंद करून छोटा पाव चमचा हिंग टाकून फोडणी छान मिक्स करा आणि ही फोडणी चटणीवर ओता. आता दहा मिनटं झालेली आहेत. दहा मिनिटानंतर मिश्रण छान फुलून आलं आहे. एक ग्राइंडिंग जार घ्या आणि त्यात हे मिश्रण आणि तीन चमचे पाणी टाकून त्याची एकदम स्मूथ पेस्ट करून घ्या. अगदी स्मूथ पेस्ट तयार आहे. हा नाश्ता आपण अगदी वेगळ्याच पद्धतीने बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागेल एक सॉस बॉटल. बॉटलवर ठेवायचं आहे फनेल, जे आपण तेल भरण्यासाठी वापरतो. हे फनेल सॉस बॉटलवर ठेवा. अशा तऱ्हेने फनेलच्या सहाय्याने बॉटलमध्ये मिश्रण भरून घ्यायचं आहे. हे पहा, बॅटरने भरलेली बॉटल रेडी आहे. आता वेळ न घालवता क्रिस्पी कुरकुरीत नाश्ता तयार करूया. त्यासाठी मी अगोदरच गॅसवर गरम करण्यासाठी नॉनस्टिक तवा ठेवला आहे. तवा तेल लावून ग्रीस करून टिश्यू पेपरने किंवा कोरड्या कपड्याने पुसून घ्या. गॅस फ्लेम मीडियम करून अशा तऱ्हेने तव्यावर भरलेली बॉटल गोल गोल फिरवून डिझाईन तयार करून घ्या. मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे लगेचच याला टच करू नका, दोन मिनटं शिजू द्या. आता दोन मिनटं झालेली आहेत, नाश्ता छान क्रिस्पी झालेला आहे. आता याला हळूच रोल करून घ्या. तर पाहू शकता छान गोल्डन रंग आलेला आहे आणि सोबतच क्रिस्पीसुद्धा.
अशा प्रकारे आपण सर्व युनिक nashta बनवून घ्या. पहा याचे टेक्स्चर, आपला क्रिस्पी कुरकुरीत चटपटीत नाश्त्याला रंग तर अप्रतिम आलेला आहे. चला तर तुम्हाला तोडून दाखवते. हे पहा किती क्रिस्पी बनला आहे. याला तुम्ही लाल चटणी, टोमॅटो सॉस बरोबर खाऊ शकता. तर मंडळी, कसा वाटला आजचा युनिक क्रिस्पी टेस्टी nashta? Recipe आवडली तर व्हिडिओला लाईक करून कमेंट करा. व्हिडिओ मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा. चला तर पुन्हा भेटूयात अशाच एका युनिक रेसिपीसह. तोपर्यंत खात रहा आणि आनंदी रहा.